येवला शहरातील येवला नगरपालिका मालकीच्या सिटी सर्वे नंबर अडतीस झिरो सात या जागेमध्ये बांधण्यात आलेल्या व्यापारी संकुलमध्ये विस्थापितांना एकूण गाळ्यांच्या पन्नास टक्के गाळे आरक्षित करून द्या, अशी मागणी सोमवार दिनांक सात जुलै रोजी येवले नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याकडे भारतीय जनता पार्टी, शिवसेना व विस्पा विस्थापित गाळेधारकांनी निवेदनाद्वारे केली.
गाळेधारकांना न्याय मिळण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीतर्फे माननीय सी ओ साहेबांना ह्या विस्थापित गाळ्याधारकांनाही पन्नास टक्के आरक्षण या आरक्षण सोडतीमध्ये मिळावं अशी विनंती करायला आम्ही सर्वजण आलेलो आहोत. गेल्या अनेक दिवसापासून भारतीय जनता पार्टी या विस्थापित गाळेधारकांसाठी प्रयत्नशील आहे आणि आजही आम्ही हे इथं निवेदन देऊन आमचे महायुतीचं जे सरकार आहे, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून या गाळेधारकांना लवकरात लवकर न्याय कसा मिळवून देता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे. आणि आम्ही सर्व येवलेकरांनाही विनंती करतो आणि गाळेधारकांनाही विनंती करतो का आपणही या सर्वांनी या गाळेधारकांच्या लढाईमध्ये सहभागी व्हावं आणि या गाळेधारकांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी सज्ज राहावं. धन्यवाद.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही विस्थापित गाळेधारकांना आता जे आरक्षण सोडत आहेत गाळ्यांची, त्या सोडतमध्ये आरक्षण ठेवण्यासाठी आम्ही नगर परिषदेला विनंती करण्यासाठी, निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. खरं खरं तर तेरा वर्षापूर्वी हे जे गाळे पडलेत, अनेक गरिबांच्या पोटावर पाय पडला, ते तेरा वर्षापासून ते सर्व आशा लावून आहे की आम्हाला विस्थापित म्हणून कुठंतरी गाळे मिळण्यासाठी प्राधान्य मिळेल, परंतु गाळाधारकांचा प्रश्न हा केवळ राजकीय म्हणूनच उचलल्या गेल्याची भावना आता निर्माण झालेली आहे, एक राजकीय भांडवल म्हणून, परंतु मनापासून कोणीही प्रयत्न केल्याचं जाणवत नाही. आता फार उशीर झालेला आहे, तरी आमची नगर परिषदेला वि विनंती आहे की शहरातील लोकभावना, जनतेची भावना ही गाळ्या विस्थापित गाळेधारकांच्या बाजूने असं आहे आणि त्या लोकभावनेचा नगर परिषदेने आदर करून याबाबत ही लोकभावना शासनापर्यंत पोहोचून या गाळ्यांमध्ये विस्थापितांना आरक्षण ठेवावं अशी मा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलेलो आहोत.